नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी सोप्प्या पद्धतीने, पारंपारिक पद्धतीने भोगीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ही भाजी करत असाल तरी अगदी पटकन अशी होते आणि चवीला खूप भन्नाट अशी लागते. आता इथे भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. हरभरे सोलून घेतलेत, पावटा सोलून घेतलेला आहे, वाटाणा सोलून घेतलेला आहे आणि इथे बोरं घेतलेली आहेत. कांद्याची पात स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे आणि इथे मी पापडीची शेंग आहे ती सोलून घेतलेली आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. जितक्या जास्त भाज्या असतील तितकी छान अशी चव येते भाजीला. आता इथे मी बटाटा आणि वांग आहे ते कापून पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून काळं पडणार नाही. आता या भाज्या स्वच्छ आपण धुवून घेऊया, टोमॅटो आणि कांद्याची पात सोडून. बाकी सर्व भाज्या आपण धुवून घेऊयात. आता वाटणासाठी आपण इथं तीळ घेतलेले आहेत भाजून आणि थोडंसं आलं, थोडंसं लसूण आणि सुकं खोबरंसुद्धा थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि जिरं. फोडणीसाठी कांदा आणि कढीपत्ता आपल्याला लागेल. हे बघा, अगदी सोपं वाटण आहे पण भाजी खूप छान अशी होते. आता हे पाणी न घालता आपण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं चरचरीत असं वाटण वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही भोगीच्या दिवशी भाजी करायची असेल तर थोडीशी पूर्वतयारी करून ठेवायची, म्हणजे हे वाटण आहे ते वाटून ठेवायचं रात्रीच आणि थोड्याशा भाज्या रात्रीच सोलून ठेवायच्या आणि वांग बटाटा आहे ते आयत्या वेळी कापून घेतलं तरीसुद्धा चालेल. थोडीशी पूर्वतयारी केली की अगदी सकाळी पटकन अशी ही भाजी होते, काही वेळ लागत नाही. हे बघा, आता आपण हे चरचरीत वाटण वाटून घेतलेलं आहे. आता फोडणीची तयारी करूया. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं किंवा फुललं की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान असा दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्तासुद्धा घालूया आणि दोन तीन मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे कांदा. अगदी बदामी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान परतला की त्यामध्ये आपण कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. तो सुद्धा छान असा दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. कोणतीही भाजी करायला गेलो ना की आपली फोडणी जर छान झाली तर भाजी हमखास छान होते, त्यामुळे फोडणी खूप महत्त्वाची आहे. हे बघा, दोन तीन मिनटं टोमॅटो छान असा परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण सर्व घरातले मसाले घालूया. थोडीशी हळद घालूया, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि घरातलं लाल तिखट घालूया. आता अंदाजाने घालायचं आहे, जास्त भाजी आहे त्यामुळे थोडंसं जास्त तिखट मी घालणार आहे. आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालूया, म्हणजे रंग छान येतो भाजीला. धने पावडर घालूया आणि चवीपुरतं मीठ घालूया, अंदाजाने घालूया, नंतर हवं असल्यास आपण पुन्हा वाढवू शकतो. आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व मसाले आणि वाटण जे आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे तेलावर. हे बघा, अगदी मिनिटभर छान असं परतून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवलेली आहे. आता वाटण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण या सर्व भाज्या आहेत त्या सर्व धुवून घेतलेल्या आहेत त्या सर्व घालूया. हे बघा, सर्व भाज्या मी एकत्रितच घालते.
हे बघा, संपूर्ण भाजी घातल्यानंतर आपण जे वांग आणि बटाटा कापून घेतलेला आहे तो सुद्धा घालूया आणि सर्व भाजी जी आहे ती छान अशी दोन तीन मिनटं परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे वाटण आहे, जे मसाले आहेत ते छान असे भाजीला लागले जातील आणि भाजीसुद्धा छान अशी परतली जाईल. अगदी छोट्या छोट्या टिप्स असतात, पण त्यामुळे आपली भाजी जी आहे ती अगदी चविष्ट अशी होते. तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी दोन तीन मिनटं छान अशी परतून घेतलेली आहे तेलावर. हे बघा, छान अशी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. आता तुमच्याकडे जर पातळ भाजी खात असतील तर जरा जास्त पाणी घाला, पण इथे मी भाजी शिजेल इथपर्यंत पाणी घालणार आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येकाची पद्धत थोडीशी वेगळी असते. काहींना पातळ आवडते, काहींना थोडीशी घट्ट आवडते, सुकी आवडते. हे बघा, तुम्हाला जशी करायची असेल त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. आता भाजी शिजेल इथपर्यंत मी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा सर्व भाजी जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने छानच तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. आता संपूर्ण भाजी मिक्स करून झाल्यानंतर आपण भाजीला एक उकळी आणायची आहे. हे बघा, छान अशी उकळी आणूया, हलकीशी उकळी आणूया आणि नंतर भाजी शिजत ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी भाजीला उकळी आलेली आहे. हे बघा, मस्तच. आता पुन्हा एकदा संपूर्ण भाजी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. मस्तच छान अशी भाजी आपली मिक्स करून झालेली आहे. आता आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. आता झाकण ठेवूया, त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि दहा ते बारा मिनटं छान अशी मंद आचेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. आता दहा ते बारा मिनटं झालेले आहेत, आपण बघू शकता मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. मस्तच तुम्हाला बघता क्षणी समजत असेल की मस्त अशी भाजी शिजलेली आहे आणि रंग खूप सुरेख आलेला आहे. सुगंध तर घरभर पसरतोय, तरीसुद्धा आपण चेक करूया बटाटा आणि पावटा शिजलाय की नाही ते. हे बघा, छान असा बटाटा आपला शिजलेला आहे आणि पावटासुद्धा छान शिजलेला आहे. मस्तच. आता मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सोपी रेसिपी आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी भाजी करत असाल तरी या स्टेप बाय स्टेप जर तुम्ही फॉलो केलीत तर अगदी मस्त अशी भाजी होते. आता सगळ्यात शेवटी म्हणजे पांढरे तीळ घालूयात आणि गरम मसाला आहे तो सगळ्यात शेवटी घालायचा, म्हणजे त्याचा जो सुवास आहे तो अगदी छान असा फ्लेवर आहे तो छान असा भाजीला उतरतो आणि छान असा भाजीला लागला जातो. तुम्ही बघू शकता गरम मसाला मी घालून पुन्हा एकदा भाजी छान अशी मिक्स केलेली आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि वरून फक्त थोडीशी कांद्याची पात घालायची आहे. मस्त आपली भोगीची भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता.
गरमागरम तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सांगतानाच तोंडाला पाणी सुटतं आहे. आणि बाजरीची भाकरी कशी करायची हा व्हिडिओ पण नक्कीच शेअर करेन. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.